चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, लिव्हरचा कॅन्सर कोणाला होतो, का होतो, कधी होतो, त्याचे दुष्परिणाम काय असतात, काय काळजी घेतली पाहिजे, हे आज आपण पाहूया. लिव्हरच्या कॅन्सरला हिपॅटिक कॅन्सर असं सुद्धा म्हणतात. त्याच्यातला कॉमन जो प्रकार असतो त्याला हिपॅटोसेल्युलर कार्सिनोमा असं म्हणतात. त्यानंतरचा दुसरा क्रमांक जो असतो त्याला कोलॅन्जिओ कार्सिनोमा असं म्हणतात. आणि हे झाले लिव्हरच्या पेशींच्या मध्ये उद्भवणारे कॅन्सर. आणि यापेक्षा जे वेगळं असतं ते म्हणजे लिव्हरमध्ये बऱ्याच अवयवाकडून दुसऱ्या पण कॅन्सरच्या पेशी येतात आणि त्या लिव्हरमध्ये जमा होतात, तिथं त्या वाढतात, त्याला म्हणतात मेटास्टॅटिक कॅन्सर किंवा तिकडून येणारे दुसरीकडून येणारे कॅन्सर, जसं की आतडे असतात त्याचे कॅन्सर येतात, तसंच फुफ्फुसाचे कॅन्सर आहे, ब्रेस्ट म्हणजे स्तनाचा कॅन्सर आहे, हे पण लिव्हरमध्ये जाऊन त्याच्या पेशी तिथं वाढतात. तर अशा प्रकारे लिव्हरचा कॅन्सर सुरुवात लिव्हरमध्येच होते. सगळ्यात महत्त्वाचं, Liver खराब होण्याची जी कारणं असतात किंवा आपण लिव्हरला जे डॅमेज म्हणतो किंवा लिव्हरचे जे आजार म्हणतो, आत्तापर्यंत जे आपण चर्चा केलेली असतो नेहमी वारंवार, त्याच्यामध्ये नंबर एकला म्हणतो आपण की सुरुवात होते फॅटी Liver, म्हणजे चरबी जास्त जमा होऊ लागली लिव्हरमध्ये, लिव्हरचा थोडा आकार वाढू लागला की त्याला म्हणतो आपण पहिली स्टेजमध्ये. नंतर ते दुसऱ्या स्टेजमध्ये जातं आणि त्याच्यातून काय होतं नंतर मग हळूहळू चांगल्या पेशी मरायला लागतात आणि त्याच्यामध्ये फायब्रोसिस जमा होतं, म्हणजे धागे धागे त्या ठिकाणी जागा घेतात आणि ते पुढच्या स्टेजमध्ये गेल्यानंतर आपण त्याला म्हणतो सिरॉसिस ऑफ Liver. हे काय असतं, दोन प्रकारचं असतं. अल्कोहोलिक Liver डिसीज म्हणतो आपण याला, म्हणजे खूप अतिशय जास्त मद्यपान करणाऱ्यामध्ये हे सगळ्यात जास्त कॉमन आहे. जास्त दारू पित राहिलं, सतत दारू पित राहिलं तर त्याच्यामध्ये हे जास्त कॉमन आहे. परंतु काही पर्सेंटमध्ये, काही टक्केमध्ये दारू न पिणाऱ्या व्यक्तीमध्ये पण लिव्हरचा सिरोसिस किंवा फॅटी Liver होऊ शकत असतं. त्या त्यांच्या लाईफस्टाईलचा तो दोष असतो, आहाराचा दोष असतो, वजन वाढल्याचा पण दोष असतो. तसंच याच्यामध्ये 4 स्टेजेस असतात ह्या कॅन्सरच्या, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, आपण असं प्रत्येक कॅन्सरची म्हणतो. तर याच्याप्रमाणे आपण काय करू, अगोदर याची कारणं पाहूया की लिव्हरचा कॅन्सर का होत असतो. तर सगळ्यात आत्ताच आपण जे बोललो की अतिशय जास्त मद्यपान, जास्त दारू, सतत दारू पित राहणं हे त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. दुसरं की जर त्या लिव्हरला इन्फेक्शन जे असतात, आपण ज्याला कावीळ म्हणतो, हिपॅटायटिस, आता हे पिवळा कावीळ असेल, पांढरा कावीळ असेल, ज्याला आपण हेपॅटायटिस ए म्हणतो अगोदर, आणि जे पांढरे कावीळ असतात त्याच्यामध्ये आपण हेपॅटायटिस बी, सी आहे, डी आहे, हे जे असतात हे वारंवार जर होऊ लागले, हेपॅटायटिस ए जर पुन्हा पुन्हा होऊ लागला आणि जर एकदा पाठीमागे लागले हेपॅटायटिस बी, सी आणि डी, हे पुन्हा जात नाही, हे शरीरामध्येच राहतात. हे हेपॅटायटिस बीचं वगैरे, सीचं आणि डीचं कसं आहे की हे जसं एड्स ज्या प्रकारानं ज्या मार्गाने येत असतो आणि जसे दुष्परिणाम करत असतो तसेच प्रकार याच्यामध्ये असतात. आणि हे शरीरात झालं एकदा तर त्या व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळं लिव्हरचा कॅन्सर होण्याची शक्यता जास्त वाढते. तसंच याला जोडून जी महत्त्वाची कारणं आहेत, सगळ्यात महत्त्वाचे जे फॅक्टर्स आहेत ते म्हणजे कसे आहेत की वजन वाढलेलं असणं, ओबेसिटी, लठ्ठपणा ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामुळं काय होतं की हे चरबी तिथं जमा व्हायला सुरू होते लिव्हरमध्ये, मग फॅटी Liver तिथं होतं. आणि हे कसं आहे, अल्कोहोलिक असेल किंवा नॉन अल्कोहोलिक असेल, आणि याच्यामध्ये नंतर कालांतरानं रूपांतर होतं हिपॅटोसेल्युलर कार्सिनोमा, म्हणजे हा मुख्य कॅन्सर जो आहे तो त्याच्यामुळे तयार होतो. तसं लठ्ठ नसलं पाहिजे हे तसं आपण लक्षात घेतलं पाहिजे. नंबर 2, शुगरची बिमारी असणं म्हणजे डायबिटीस. डायबिटीस असणाऱ्या व्यक्तीची पण रोगप्रतिकारशक्ती कमी होत असते आणि लिव्हरला जास्त साखर जर शरीरात सतत राहिली, अनियंत्रित राहिली तर ती पण दुष्परिणाम करते आणि लिव्हरमध्ये त्याचे दुष्परिणाम व्हायला लागतात आणि या दुष्परिणामाचा पण परिणाम नंतर लिव्हरचा कॅन्सर होण्यामध्ये होऊ शकतो. तसंच काही विषारी घटक पण असतात, जे विषारी घटक आपण व्यायाम केल्यानंतर निघून जात असतात, म्हणजे त्या शरीराला व्यायाम नसेल तर ते मध्येच थांबतात. तसंच पाणी भरपूर पिलं नाही तर ते लघवीमधून निघून जाणार नाही, पोट साफ झालं नाही तर संडासमधून निघून जाणार नाही, म्हणजे घाम जास्त आला नाही शरीरात तिथून निघून जाणार नाही, श्वास मोठ्यानं झाला नाही तर हवेतून म्हणजे श्वासातून निघून जाणार नाही. अशा प्रकारे जर हे टॉक्सिक विषारी घटक जर शरीरामध्ये साठू लागले तर ते पण लिव्हरमध्ये जमा होतात आणि त्याच्यामुळं पण लिव्हरचा कॅन्सर होऊ शकतो. तसंच आणखी एक सर्वात कॉमन असलेली गोष्ट आहे की तंबाखूचा परिणाम. कुठल्याही स्वरूपाची तंबाखू असेल, की गुटखा असेल, सुपारी असेल, सिगारेट स्मोकिंग असेल, बिडी असेल, काही असू दे, त्यानं पण लिव्हरचा कॅन्सर होतो. म्हणून तंबाखूसुद्धा नाही खाल्ली पाहिजे. आता ही झाली कारणं. आता याच्यानंतर आपण पाहू की याची लक्षणं काय असतात. कारण कसं आहे, सुरुवातीला कळलं पाहिजे ना. पहिल्या स्टेजमध्ये लिव्हरचे लक्षणं जास्त दिसत नाही, लिव्हरचा कॅन्सर होतो हे सुरुवातीला लक्षात येणार नाही. परंतु नंतरच्या काळामध्ये काय होतं की जे कॅन्सरचे कॉमन गुणधर्म असतात तसे त्या व्यक्तीमध्ये जाणवायला लागतात. म्हणजे काय होणार, त्याचं वजन हळूहळू कमी व्हायला लागणार. कुठलंच कारण नसताना, काहीच दिसत नाही कारण, परंतु वजन कमी व्हायला लागणार. तसंच त्याची भूक कमी कमी होणार. तसंच सगळ्यात वैशिष्ट्य असलेलं याचं लक्षण म्हणजे काय होतं की पुरुषामध्ये स्तनांचा आकार हा वाढायला लागतो. म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, गायनेकोमेस्टिया. म्हणजे हे स्त्रियांसारखे त्याचे स्तन व्हायची वेळ येते, म्हणजे हळूहळू ते वाढायला लागतात. हे पण अर्ली स्टेज असते लिव्हरचा कॅन्सर सुरू होण्याची.
तसंच पोट गच्च व्हायला लागतं, थोडं जेवण केलं तरी अतिशय जास्त जेवल्यासारखी फिलिंग यायला लागते. तसंच वरच्या पोटामध्ये तिथं दुखायला लागतं, गच्च व्हायला लागतं, गोळा लागायला हाताला लागतो आणि तिथं काय होतं, गॅसेस पोटामध्ये पकडायला लागतात. हे दुखणं, गॅसेस होणं, पोट गच्च होणं आणि त्याच्यासोबतच कालांतरानं काय होतं मग मळमळ होणं आणि उलटी व्हायला सुरुवात होत असते. तसंच या व्यक्तीला नंतर पोट साफ होत नाही, कॉन्स्टिपेशन ज्याला म्हणतो आपण बद्धकोष्ठता, ती त्याच्या मागं लागते आणि या सगळ्यांचा परिणाम होऊन त्या व्यक्तीला थकवा, अशक्तपणा अतिशय जाणवायला लागतो. ही महत्त्वाची लक्षणं आहेत. तसंच पोट फुगणं किंवा पोटात हा जो गोळा आपण सांगितलं की Liver काय होतो वरच्या साईडला असतो, उजव्या बाजूला, तिथं हाताला आपल्या गोळा लागू शकतो. तसंच पाणी पोटामध्ये साठायला सुरुवात होते, कारण Liver पूर्ण शोषून घेऊ शकत नाही. जे फिल्टर असतं आपण खाल्लेलं सगळं होणारं, जे त्याचं मेटाबॉलिझम किंवा चाळणी होत असते लिव्हरमध्ये, ते होत नाही आणि ते पाणी शिल्लक राहतं आणि पोटामध्ये पाणी साठायला लागतं आणि पोट त्यामुळं नगाऱ्यासारखं मोठं व्हायला लागतं. तसंच कावीळ दिसायला लागतो, पिवळेपण डोळ्यामध्ये दिसेल, त्वचेवर दिसेल, नखावर दिसेल, तळपायाकडे दिसेल, तर हे पिवळेपण दिसायला लागतं आणि अंग खाज सुटायला सुरू होते, खाजवायला सुरू होतं अंग. तसंच पोटावरच्या ज्या नसा असतात म्हणजे व्हेन्स ज्याला आपण म्हणतो, त्या प्रॉमिनंट मोठ्या मोठ्या व्हायला लागतात आणि बेंबीपासून त्या बाजूला इकडं तिकडं जात आहेत असं त्याचं चित्र दिसत असतं. तसंच काय होतं की संडास ही पांढऱ्या कलरची यायला लागते, त्याला व्हाईट चॉकी स्टूल्स असं म्हणतात. तर अशा प्रकारचे संडास जर येऊ लागली तर अशा याच्यातल्या लक्षणापैकी काही जरी लक्षणं दिसली तर पटकन डॉक्टरकडे गेलं पाहिजे, तपासून घेतलं पाहिजे, या लक्षणांकडे लक्ष दिलं पाहिजे. आता याच्यामध्ये कोणत्या तपासण्या केल्या आहेत म्हणजे लवकर अर्ली स्टेजमध्ये आपल्याला कळू शकेल की लिव्हरचा कॅन्सर सुरू होत आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी तपासणी असते ती म्हणजे पोटाची सोनोग्राफी. साधी सोपी टेस्ट, काही सुया लागत नाही, इंजेक्शन लागत नाही, साधी सोनोग्राफी करून घ्यायची, त्याच्यामध्ये लवकर कळू शकतं. तसंच त्याच्यात थोडंसं शंका आली तर CT scan किंवा MRI पण पोटाचा करता येऊ शकतो, औषध पिऊन आणि औषध न पिता सुद्धा किंवा इंजेक्शन देऊन सुद्धा. अशा प्रकारे CT scan आणि MRI करता येतो. तसंच बेरियम मील फॉलो थ्रू म्हणजे औषध प्यायला देतात आणि त्यानंतरचे फोटो काढतात, त्याच्यामध्ये पण थोडं कळू शकतं. तसंच साधा एक्सरे थोडंसं आपल्याला सांगू शकतो की लिव्हरचा आकार मोठा होत आहे. तसंच ERCP म्हणून एक टेस्ट आहे, जे काही नळी घालून वरून ते पोटामध्ये आतमध्ये जाऊन तिथून पाहिलं जातं.
तसंच अँजिओग्राफी म्हणजे अँजिओग्राम, लिव्हरच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत पुरवठा करणाऱ्या आहे त्यांचा सप्लाय पाहण्याकरता तपासणी असते. आणि सगळ्यात महत्त्वाची एक तपासणी असते की जी 100% खात्री सांगते, ते म्हणजे जर सोनोग्राफीमध्ये तुम्हाला कुठं गाठ आढळली, CT स्कॅनमध्ये गाठ आढळली, तर सुई टाकून मध्ये त्याचा छोटासा तुकडा काढून घ्यायचा आणि तो तपासायला पाठवायचा. त्याच्यावर 100% समजतं की लिव्हरचा कॅन्सर आहे का आणि कुठल्या टाईपचा आहे, हे सगळं समजत असतं. तसंच लिव्हरचं कार्य कसं चाललेलं आहे हे जर पाहायचं असेल तर रक्त आणि लघवीच्या टेस्ट सगळ्यात महत्त्वाचं असतं की Liver फंक्शन टेस्ट. त्याच्यामध्ये काय की पिवळेपणा आणणारं बिलुरुबिन किती आहे, एन्झाईम्स किती झालेले आहेत, तसंच प्रोटीन शरीराचे किती आहेत, हे पण सगळं समजतं. आणि रक्ताच्या तपासण्यामध्ये हिमोग्लोबिन कसं आहे, म्हणजे लाल पेशी, पांढऱ्या पेशी, हे पण सगळं कळू शकतं. आणि त्याच्यावर पण अंदाज काढता येतो की लिव्हरचा कॅन्सर होऊ लागलाय का. आता हे सगळी लक्षणं पाहिली आपण, तपासण्या पाहिल्या आणि निदान होऊ लागले, तर हे होण्याच्या आधी काही आपल्याला काळजी घेता येत असते का आणि झाल्यावर कशा प्रकारे लक्ष दिलं पाहिजे? तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, लिव्हरकडे अगोदर डॅमेज होणार नाही किंवा Liver खराबच होणार नाही याची आधी काळजी घेतलेली हे सगळ्यात चांगलं. हे prevention is better than cure जे आपण म्हणतो, तर इथंच लक्ष दिलं पाहिजे. लिव्हरच खराब होणार नाही म्हणजे काय, तुमचं वजन वाढू देऊ नका, नियमित व्यायाम करा, आहाराकडे लक्ष द्या. म्हणजे काय होईल, तुमचं वजन नाही वाढलं तर चरबी जास्त साठणार नाही, चरबी लिव्हरमध्ये जमा नाही झाली तर फॅटी Liver होणार नाही, फॅटी Liver झालं नाही तर त्याचं सिरोसिस Liver होणार नाही, आणि सिरोसिसकडे चाललं तर नंतर ते कॅन्सरकडे जाणार नाही. म्हणजे अशा प्रकारे इथं लक्ष दिलं पाहिजे. तसंच तंबाखूचा कुठल्याही स्वरूपाचा वापर नाही केला पाहिजे आणि दारू अजिबात, ज्याला शक्यता आहे लिव्हरचा कॅन्सर होण्याची किंवा Liver डॅमेज व्हायला सुरू झालेला आहे, त्यांना अजिबात दारूला हात नाही लावला पाहिजे. दारू त्याच्या पुढच्या स्टेजमध्ये घेऊन जाईल आणि लवकर मृत्यू ओढवल्यासारखी त्या व्यक्तीला होऊन जाईल. तसंच सगळ्यात महत्त्वाचं जे हेल्दी लाईफस्टाईल असतात, म्हणजे काय म्हणतो, आरोग्यदायी जीवनशैली जी असते ती सगळ्यात महत्त्वाची पाळली पाहिजे. म्हणजे वेळेवर उठणं आहे, वेळेवर झोपणं आहे, वेळेवर जेवण करणं आहे, पाणी व्यवस्थित पुरेसं पाणी पिणं आहे, नियमित व्यायाम करणं आहे, स्वच्छता पाळणं आहे, ही सगळी नियमितता पाळणं आहे आणि त्याच्यासोबतच मानसिकता चांगल्या प्रकारे ठेवणं हे पण सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून आहाराकडे चांगल्या प्रकारे लक्ष दिलं पाहिजे. आणि आपण जे नेहमी नेहमी म्हणत असतो वारंवार की निसर्गातला फ्रेश कच्चा आहार हा जेवणामध्ये प्रत्येक वेळेला चांगल्या प्रमाणात घेतला पाहिजे. सलाड जे असतात हे चांगले वापरले पाहिजेत, मोड आलेली मटकी वगैरे ते पण चांगलं वापरलं पाहिजे. हे सगळं केलं तर चांगली लाईफस्टाईल झाली तर Liver डॅमेज व्हायची सुरुवात होणार नाही.
तसंच काही आजार जे आता आपण सांगितलं हेपॅटायटिस बी आहे, त्याचं वॅक्सिन मिळतं, लस मिळते त्याची, तर ज्याला रिस्क असते त्यांनी ही लस घेतली पाहिजे. आणि दुसरं काय केलं पाहिजे की हेपॅटायटिस बी होणारच नाही याच्यासाठी लैंगिक संबंध जे असतात हे सुरक्षित लैंगिक संबंध, विश्वासू आपल्या पार्टनरसोबतच, ज्याला हेपॅटायटिस बी नाही अशा व्यक्तीसोबतच लैंगिक संबंध केले पाहिजेत. तसंच प्रिक्स म्हणजे ज्या सुया टोचायच्या आहेत त्या सुया निर्जंतुक आहेत का, त्याच्यामध्ये तर कंटॅमिनेशन नाही ना, याची पण खात्री केली पाहिजे. किंवा कधी रक्त लावायची जर वेळ आली, ब्लड ट्रान्सफ्युजन ज्याला म्हणतो आपण, तर ते रक्ताची बाटली चांगली तपासलेली आहे का, त्याच्यामध्ये हेपॅटायटिस बी नाही याची पण खात्री केलेली पाहिजे. तसंच काही आता सध्या टॅटो म्हणजे हे करण्याची फॅशन लागलेली आहे, ते गोंधळून घेतात हातावर, नवीन आता मशीन आलेलं आहे, पण त्याची जी सुई असते ती निर्जंतुक आहे का, ती चांगली सुरक्षित आहे का, हे पण काळजी घेतली पाहिजे. तसंच हिपॅटायटिस सी आणि हेपॅटायटिस डी याच्यासाठीचा उपचार लगेचच डॉक्टरांना भेटून सुरू केला पाहिजे. तसंच नियमितपणानं तपासणी केली पाहिजे, हे पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही अजून मग 6 महिन्याला वर्षाला तपासणी करत राहिलात तर तुमच्या लिव्हरमध्ये काय बदल होऊ लागलेले आहेत ते तुमच्या लक्षात यायला सुरुवात होईल. म्हणून त्यासाठी नियमित तपासणी आणि शंका आली की त्याप्रमाणे जास्त पोटाची सोनोग्राफी, एवढं केलं तर लवकरात लवकर आपणाला समजायला मार्ग होईल. आणि जर झालाच दुर्दैवाने तर त्यावेळेला डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे सगळी ही पथ्य पाणी तर पाळणं, ओघाओघानं चालत हे पथ्य पाळणं आणि त्याच्यासोबत जे कॅन्सरची ट्रीटमेंट असते ज्याला म्हणतो आपण रेडिओथेरपी म्हणजे शेक देणं किंवा किमोथेरपी म्हणतो, इंजेक्शन्स देणं किंवा मग ऑपरेशन करणं. आता इथं ऑपरेशन करणं कोणतं असतं की ज्या भागाला, कारण लिव्हरचे 2 पार्ट असतात, राईट लोब आणि लेफ्ट लोब, तर ज्या लोबमध्ये हा आहे तो लोब काढून टाकला पाहिजे, त्याला हेपॅटेक्टॉमी असं म्हणतात. तर हे काढून टाकला पाहिजे आणि जर जास्त Liver खराब झाला असेल तर दुसऱ्याच्या लिव्हरचा तुकडा त्याच्यामध्ये बसवता येतो, पार्ट बसवता येतो, त्याला आपण Liver ट्रान्सप्लांट म्हणतो. ही थोडी अवघड सर्जरी आहे, याचा सक्सेस रेट पण जरा मध्यमच आहे, यशस्वी होणं पण थोडंसं अवघडच असतं, परंतु हाच एक शेवटचा मार्ग असतो जेव्हा Liver त्या व्यक्तीचं कार्य करत नाही. म्हणून आपल्या कुठल्या तरी नातेवाईकाचं Liver किंवा कुणाचं जमेल त्याचं Liver ट्रान्सप्लांट करणं, बसवणं हा एक त्याचा मार्ग असतो. तर हे सगळे जे मार्ग आहेत हे वेळच येणार नाही करण्याचे, कारण हे खूप खर्चिक पण काम आहे आणि त्या माणसाला मरणप्राय वेदना पण होतात, त्याचे त्रास पण तेवढा होतो. तर ही वेळच येणार नाही, त्यासाठी आपण जे नियम सांगितले, आपण जी पथ्य सांगितली ती पथ्य पाळली पाहिजेत, ते नियम पाळले पाहिजेत, नियमित आपली दैनंदिनी केली पाहिजे, आरोग्यदायी जीवनशैली बनवली पाहिजे, आहार, व्यायाम, स्वच्छता, शांतता, नियमितता आणि चांगल्या प्रकारची मानसिकता हा सगळ्या याच्यावरचा हुकमी एक असतो, ते पाळला पाहिजे. आणि जे काही व्यसनं आहेत ती व्यसनं सोडून दिली पाहिजेत आणि ज्या काळज्या घ्यायच्या आहेत त्या सर्व काळजी घेतली पाहिजे, म्हणजे लिव्हरचा कॅन्सर होण्याची शक्यता अजिबात राहणार नाही. तर हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.